काय सायकल मग बघा, काय काय सायकल उठल बघा, दाताला वज्जी कमी होते. आता काय करायचं बघा, एक सायकल एक पोरगा. आता बघा, एक दोन्ही पण बघा, एक दातामध्ये तुका करून दाखवते. एक सायकल बघा, एक पोरगा. आता दोन्ही पण एक दातामध्ये तुका करून दाखवते. आणि एक मैदानामध्ये एक चालू.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तूच माझा सांगाती अन तूच माझा मैतर, तूच माझा सांगाती अन तूच माझा मैतर, तूच माझी आई देवा, मी तुझी लेकर, तूच माझी आई देवा, मी तुझी लेकर.
आपल्या खवासपुरी गावामध्ये सर्कस आलेली आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवा बरोबर ना. बघा, एका डब्बीवर नको.
होय.
ती डब्बी बघा लई मोठी होती.
हा.
आता काय करायचे, ती डब्बी पक्षी अजून बघा ती लई मोठी होती.
होय.
तिचे पक्षी बारीक डब्बीवर बघा सर्कस करून दाखवते.
हा.
आणि ती बघा लई मोठी होते.
होय.
आता बघा, तिचे पक्षी बघा दोन डब्बीवर बघा एक सर्कस करून दाखवते.
हा.
एक मूक प्राणी कुत्रा एक दोन डब्बीवर बघा सर्कस करून दाखवते.
हा.
टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवा, पण जोरदार टाळ्या, टाळ्या.
हा, हा.
बघा, आता दोन डबी नको.
होय.
आता काय करायचं बघा, एक तीन डबीवर बघा सर्कस करून दाखवते.
हा.
आता बघा, एक तीन डबीवर बघा एक सर्कस करून दाखवते.
होय.
हल. तीन डबी बघा किती बारकी.
होय.
हिच्यावर बघा एक पाय ठेवायला जागा नाही.
हा.
हिच्यावर बघा एक पाय ठेवायला जागा नाही. आता बघा, एक तीन डबीवर बघा सर्कस करून दाखवते.
होय.
एक मूक प्राणी कुत्रा एक तीन डबीवर बघा सर्कस करून दाखवते.
हा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बघा, एक मूक प्राणी कुत्रा तीन डब्बीवर बघा उभारलेले.
होय.
आता बघा, तीन डब्बी नको.
होय.
आता बघा, एक चार डब्बीवर बघा सर्कस करून दाखवते.
हा.
चार डब्बी बघा किती बारकी.
होय.
हिच्यावर बघा एक पाय ठेवायला जागा नाही.
हा.
हिच्यावर बघा एक कुत्रा बघा सर्कस करून दाखवते.
हा, हा.
हिच्यावर बघा एक कुत्रा बघा सर्कस करून दाखवते. खाली नको, एक टेबल आणा.
हा.
एक टेबलवर बघा, एक अंतरवर बघा, एक हाईट वर बघा सर्कस करून दाखवते.
हा.
हॅलो, एक कुत्रा बघा एक टेबलवर, एक अंतरवर, एक हाईट वर बघा सर्कस करून दाखवते.
हा.
टाळ्या जोरदार टाळ्या बरं ना.
हा हा.
शाबाश, टाळ्या जोरदार टाळ्या बरं, जोरदार टाळ्या.
हा, हा.
आता बघा तीन डबे, एक टेबल, टेबलवर बघा तीन डबे.
होय.
टाळ्या जोरदार टाळ्या बरं, जोरदार टाळ्या टाळ्या.
हा हा.
आता बघा एक तीन डबे नको.
होय.
आता बघा एक चार डबेवर बघा सर्कस करून दाखवते.
हा.
एक मूक प्राणी कुत्रा बघा, एक चार डबे बघा किती बारकी.
हा.
हिजेवर बघा एक पाय ठेवायला जागा नाही.
होय.
आता बघा हिजेवर बघा एक कुत्रा बघा सर्कस करून दाखवते.
हा.
चांदण्यात न्हाताना आज मी स्वप्न पाहिले, चांदण्यात न्हाताना गहिवरले हृदय माझे क्षणभर नभीबिंब पाहताना.
टाळ्या जोरदार टाळ्या बरोबर, जोरदार टाळ्या. एक बघा एक टेबल.
हा.
टेबलवर बघा चार डबे.
होय.
एक तुझ्यावर बघा एक कुत्रा बघा कसं सर्कस करून दाखवू लागले.
हा.
हॅलो, संगीता विठ्ठल वाघमारे एक रक्का माशी बघा आपले गरीबाची कला बघून 101 रुपये दिले, धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजा बरं.
हा.
एक रक्का माशी बघा आपले गरीबाची कला बघून बघा 101 रुपये दिले, धन्यवाद. हॅलो, उत्तम बोडवे आपल्या गरीबाची कला बघून 101 रुपये दिले, धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजा बरं. बघा आपले कार्यक्रम बघा स्टार्ट करणार आहे. हॅलो, अजून कार्यक्रम आहे बघा, अजून सर्कस आहे. हॅलो, स्वराज जाधव 51 रुपये दिले, धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजा बरं ना. हॅलो, अजून कार्यक्रम बघा, अजून सर्कस आहे, कोणी जाऊ नका.
हा.
ही कार्यक्रम नको, एक दुसरे कार्यक्रम चालू कर.
हा, या तू अंडर चालतंय.
अजून बघा तिजे पक्षी बघा, अजून माकड बघा भारी कला करून दाखवते. एक कुत्रा पक्षी बघा, अजून माकड बघा भारी सर्कस करून दाखवते. एक बघा माकड बघा, एक कुत्रा पक्षी बघा, अजून माकड बघा भारी कला करून दाखवते. एक दुसरे कार्यक्रम चालू.
उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साध घाली दिस उद्याचा नव्याने सारगा झाले काळजी रे घेवा काळजी रे.
Hello hello.